नमस्कार मित्रांनो, मी महेश. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील सर्व 48 लोकसभांच्या मध्ये मतदारसंघामध्ये निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे एक प्रभावी व्यक्तिमत्व कोण असेल या महाराष्ट्रामध्ये सध्याच्या घडीला, तर ते आहेत उद्धव साहेब. या निवडणुकीमध्ये त्यांनी हे दाखवून दिलं की त्यांच्यावर त्यांचं पक्ष चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं, अनेक आमदार खासदारांनी त्यांच्याशी गद्दारी केली, त्यांच्या आजारपणामध्ये सुद्धा त्यांचा जो गैरफायदा घेतला गेला त्यांच्या पदाचा, त्यांच्याशी पाठीमागून जे वार केले गेले त्यातून न डगमगता संकटाशी कसा सामना करावा हे उद्धव साहेबांनी साऱ्या महाराष्ट्रालाच काय संपूर्ण देशाला दाखवून दिलं. त्यातूनच त्यांच्याबद्दल एक प्रचंड अशी सहानुभूतीची लाट निर्माण झाली. त्यांचं जे एक पुरोगामित्वाचा तो एक वसा होता त्यांच्या आजोबांचा, प्रबोधनकार ठाकरे यांचा, तो त्यांनी समर्थपणे चालवला आणि एक हिंदुत्वाची नवीन व्याख्या त्यांनी आपल्याला दिली. हे याबद्दल त्यांचं खूप खूप असं आपल्याला इथं अभिनंदन करावं लागेल. तर एकूणच 48 मतदारसंघामध्ये एक मोठ्या भावाची भूमिका पार पाडत अनेक सभांना त्यांनी संबोधित केलं. लोकांशी सहज सोप्या शब्दामध्ये त्यांनी जो एक संवाद साधला, त्यांनी एक भारतीय राज्यघटना वाचवण्याची किंवा भारतीय राज्यघटनेची जी एक वाटचाल आहे ती यातून त्यांनी दाखवली आणि एक लोकांना एक त्यांनी भावनिक आवाहन केलं. लोकांना सुद्धा त्यांचं व्यक्तिमत्व आवडलं. त्यांच्या सभांना झालेली प्रचंड गर्दी यातून आपल्याला त्यांच्या 21 मतदारसंघातच काय संपूर्ण 48 मतदारसंघामध्ये ज्या महाविकास आघाडीच्या सीटा जिंकून येतील त्यांच्यामध्ये सिंहाचा वाटा जो असेल तो उद्धव ठाकरेंचा असेल. तर आपण पाहूया प्रत्येक मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे त्यांच्या 21 पैकी. पहिला जो मतदारसंघ आहे तो आहे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. यामध्ये राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील यांच्यामध्ये तुल्यबळ अशी लढत आहे. राजू शेट्टी सुद्धा जिंकण्याची शक्यता खूप आहे, पण यावेळचं जे मतदारसंघाचं समीकरण असं आहे की ते म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बद्दल असलेली सहानुभूती हे एक कारण आहे. त्यामुळे इथं प्रचंड प्रमाणात मतदान झालेलं आहे मशालीला. त्यामुळे इथं एक निसटता विजय इथं आपल्याला shivsena ला मिळू शकतो. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली मतदारसंघ. हा एकमेव असा मतदारसंघ आहे जिथं shivsena ची सीट पडू शकते. यामध्ये महाविकास आघाडीनं आपल्याला उमेदवार देताना एक चूक केलेली आहे आणि इथं कदाचित विशाल पाटील हे निवडून येऊ शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. यामध्ये 3 विधानसभा ह्या घाटाच्या खाली आणि 3 घाटाच्या वरती म्हणजे पिंपरी चिंचवड मावळ असे येतात. याच्यामध्ये आप्पा बारणे, श्रीरंग बारणे हे 2 वेळा खासदार होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल असलेली एक नाराजी मतदारसंघामध्ये, एक अँटी इन्कम्बन्सी, त्यांनी केलेली गद्दारी हे घटक त्यांना कारणीभूत आहेत. त्यांनी विकास कामाबाबत आलेली दिरंगाई, मतदारसंघामध्ये त्यांचा परिचय जास्त नसणे, मतदारसंघ मतदारांशी तुटलेली त्यांची नाळ, या सर्व गोष्टी त्यांच्या पराभवाला कारणीभूत आहेत. आणि इथं संजोग वाघेरे हे हमखास निवडून येताना दिसत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे अनंत गीते आणि सुनील तटकरेंचा रायगड लोकसभा मतदारसंघ. मराठी प्लस मुस्लिम आणि कुणबी मतं हा एक फॅक्टर अनंत गीतेंच्या विजयासाठी इथं कारणीभूत ठरू शकतो, पण विजयाचं जे मार्जिन असेल ते खूप कमी असेल. यावेळी जो मुस्लिम मतदारसंघ जो आहे तो यावेळी shivsenaकडे वळलेला दिसतोय, त्याचा फायदा इथं shivsenaच्या उमेदवार अनंत गीतेंना होताना दिसतोय. त्यानंतर बघा सिंधुदुर्ग एकतर्फी लढत होती विनायक राऊतांसाठी. विनायक राऊत इथं हमखास जिंकतील, नारायण राणे हे सपशेल इथं त्यांचा पराभव होताना दिसतोय. त्यानंतर शिर्डी, याच्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे आणि उत्कर्षा रुपवते यांच्यामध्ये एक तगडी फाईट होताना दिसते, पण यावेळी इथं मतदान हे मशालीला झालेलं आहे. उत्कर्षा रुपवते यापूर्वी काँग्रेसमध्ये होत्या, त्यांनी नंतर वंचित तर्फे निवडणूक लढवली, त्यांनी पण खूप चांगली फाईट दिली. पण इथं केंद्रामध्ये जो बदल आहे तो काँग्रेस सरकार यावा असा लोकांची एक धारणा आहे, त्याचा फायदा इथं भाऊसाहेब वाकचौरेंना होताना दिसतोय. rajanvichare आणि नरेश म्हस्के एकदमच हाय व्होल्टेज ड्रामा ज्याला म्हणतात, पण rajanvichare एकनिष्ठ खासदार shivsenaचे राहिलेले आहेत, 2 वेळा त्यांनी इथं खासदारकी अनुभवलेली आहे. एक आनंद दिघे यांचे एक एकनिष्ठ आणि निष्ठावंत असे एक सैनिक म्हणू शकतो आपण त्यांना. इथं rajanvichare खूप मोठ्या फरकाने जिंकून येताना दिसत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत श्रीकांत शिंदे, यांच्या विरोधात एक सर्वसामान्य शिवसैनिक वैशाली दरेकर इथं उभे आहेत. अनेक जण म्हणतात की इथं लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे जिंकतील कारण ते मुख्यमंत्र्यांचे एक सुपुत्र आहेत, भरपूर त्यांनी विकास कामं केलेले आहेत, पैसा ओतलेला आहे वगैरे वगैरे वगैरे. पण एक लक्षात घ्या, इथं एक मुंब्रा नावाचा एक विधानसभा मतदारसंघ आहे, इथून एक प्रचंड मताधिक्य, एक मुस्लिम मतदारांचं मताधिक्य हे मशालीच्या बाजूने झालेलं आहे आणि एक प्रचंड नाराजी, एक असलेली सहानुभूती उद्धव साहेबांच्या बद्दल इथं वैशाली दरेकरांना कारणीभूत ठरते आहे. आणि त्या घटकातून इथं वैशाली दरेकर कमीत कमी 50,000 ते 80,000च्या लीडनं इथं हा लोकसभा मतदारसंघ जिंकतायत. त्यानंतर म्हणजे पालघर, भारती कांबडी वर्सेस हेमंत सावरा. भारती कांबडे इथं काहीशा तुल्यबळ होताना दिसतायत.
arvindsawant ही लढत हमखास जिंकतील. यामिनी जाधव या काही लोकसभेच्या उमेदवार होण्याइतकी पण त्यांची इमेज नव्हती. अरविंद सावंतांचा पूर्ण लोकसभेमध्ये असलेला त्यांच्या 2 टर्मचा त्यांचा अनुभव, मतदारांशी जुळलेली नाड, shivsena चा एक बालेकिल्ला या गोष्टी त्यांना इथे जिंकून देतील. त्यानंतर अनिल देसाई वर्सेस विरुद्ध राहुल शेवाळे. इथं काहीसे अनिल देसाई आणि राहुल शेवाळेमध्ये एक tough face to face fight होईल, पण इथं अनिल देसाई यांना एक एज मिळताना दिसतंय. त्यानंतर बघा संजय दिना पाटील वर्सेस विरुद्ध मिहीर कोटेचा. मराठी आणि गुजराती मतदार यांच्यामध्ये हा एक ध्रुवीकरण होत असतं या मतदारसंघामध्ये. मराठी, मुस्लिम आणि दलित असं जो एक मतदान आहे ते संजय दिना पाटलांच्या बाजूने होताना दिसते, त्यामुळे इथं संजय दिना पाटील बाजी मारतील. त्यानंतर amolkirtikar आणि रवींद्र वायकर, उत्तर पश्चिम मुंबई, यामध्ये amolkirtikar जिंकतील, सहज जिंकतील अशी परिस्थिती आहे. त्यानंतर नाशिक, राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता होते राजाभाऊ वाजे, त्यांच्या निफाडमध्ये सारख्या त्यांच्या मतदारसंघामधून ते पूर्वी आमदार पण राहिलेले आहेत. तर इथं राजाभाऊ वाजे हे निवडून येताना दिसत आहेत. ओमराजे हमखास ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत इथं धाराशिव लोकसभेमध्ये. बंडू जाधव की महादेव जानकर, महादेव जानकर हे बाहेरचे उमेदवार होते. बंडू जाधव हे स्थिर आणि तत्कालीन सिटिंग खासदार आहेत, shivsena शी एकनिष्ठ आहेत, त्यांचा इथं त्यांना फायदा होताना दिसतोय. आणि जरांगे फॅक्टर, मनोज जरांगे फॅक्टर इथं कारणीभूत ठरतोय बंडू जाधवांच्या विजयामध्ये. त्यानंतर बघा chandrakantkhaire की इम्तियाज जलील. chandrakantkhaire मागच्या वेळी त्यांचा 5000 मताच्या फरकानं पराभव झालेला होता. मतदारसंघ यावेळी त्यांच्या बाजूने आहे. मुस्लिम मतदान सुद्धा यावेळी मशालीला होणार आहे, त्यामुळे chandrakantkhaire ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर हिंगोलीमध्ये नागेश आष्टीकर हे इथं निवडणूक जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर यवतमाळमध्ये संजय देशमुख हे निवडणूक सहज सहज जिंकतील अशी परिस्थिती आहे. इथं उमेदवार देताना शिंदे गटानं खूप कमकुवत असे उमेदवार दिलेले आहेत, त्याचा इथं यांना फटका बसताना दिसतोय. त्यानंतर बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकर किंवा रवींद्र तुपकर हे येऊ शकतात. रवींद्र तुपकरांनी सुद्धा चांगली फाईट दिलेली आहे. प्रताप जाधव हे तिसऱ्या क्रमांकावरती फेकले जाऊ शकतात. तर खरे लढत ही खेडेकर आणि तुपकर यांच्यामध्येच असेल. जळगावमध्ये स्मिता वाघ की करण पाटील, तत्कालीन सिटिंग आमदार, सिटिंग खासदार उन्मेष पाटील यांनी shivsena चं मशाल हातात घेतली आणि त्यांच्या वतीनं करण पाटील हे निवडणुकीला उभे होते. करण पाटलांच्या वतीनं इथं shivsena ची मशाल प्रथमच पेटताना दिसू शकते. ही निवडणूक जळगाव लोकसभा मतदारसंघ shivsena कडे येऊ शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने आपण हे 21 मतदारसंघ पाहिले. या 21 मतदारसंघामध्ये फक्त एक बुलढाण्याची सीट ही काहीशी थोडी अटीतटीची होऊ शकते. म्हणजे 21 पैकी आणि सांगलीची सीट इथं उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे हरताना दिसत आहेत. म्हणजेच 21 पैकी 2 सीट पराभूत होताना दिसत आहेत आणि 21 पैकी 19 सीटा या उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मिळू शकतात. इतकं घवघवीत यश त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून मिळू शकते. असंच माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा आभार. Thank you.